Swadisht Menuमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण वर्षभर लोणचं टिकणारं ते बनवतोय, त्यासाठी मी तुम्हाला भरपूर टिप्स सांगणार आहे, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. 3 किलो कैरी घेतलेली ही आणि ती बाजारातून तिथं धुवून घेतली स्वच्छ, पांढऱ्या कपड्याने पुसली आणि नंतर असं कट केलेले आहेत बघा, तुम्ही बघू शकता. आणि हे बघा असे पांढरे बी असते त्याच्यात, मी तुम्हाला दाखवते जवळून, ती काढून घ्यायची. हे बघा ते काय होतं, स्वच्छ केल्यानंतर आपलं लोणचं वर्षभर बुरशी लागत नाही. आणि त्याला हे असे हे बघा असे पूर्ण कट करून घ्यायचं हे पांढरं. हे पहा अशी बी वेगळी होते, हे पूर्ण बी काढून घ्यायची, पहा तुम्ही बघू शकता. हे बघा अशी पिवळी जी असेल ना ही कैरी, ही गोड लागते, तर ही लोणच्यामध्ये टाकू नका. बुरशी लागण्याचं कारण हेही असू शकतं, त्यासाठी याची तुम्ही भाजी करायची किंवा गूळ टाकून असं खाऊ शकतात चटणी बनवून. हे बघा अशी पिवळी पडलेली जी असेल ती पूर्ण निवडून घ्या आणि ती साईडला काढा. लोणचं कसं टिकवायचं त्यासाठी मी तुम्हाला दुसरी टीप सांगते. हे बघा स्वच्छ पुसा, हा जो ओलसरपणा असतो ना कैरीला हा बिलकुल ठेवू नका तुम्ही, अशी पुसून साईडला ठेवा. असं पूर्ण कैरी आहे बघा मी पुसून घेतलेले आहेत. वर्ष काय तुमचं 2 वर्ष ही लोणचं हे टिकू शकतं. आता काय करायचं, 4 तासासाठी फॅनच्या खाली मी या कैऱ्या सुकवते आणि तुमच्याकडे समजा ऊन असेल, कोवळं ऊन, त्याच्यात तुम्ही टाकू शकता, पण मी आता फॅनच्या खाली 4 तास या कैऱ्या ठेवते आणि सुकल्यानंतर मी त्याच्यात मसाले टाकणार आहे. 3 किलो कैरीसाठी तुम्हाला प्रमाण सांगते बघा. ही मेथी डाळ असते, ही बाजारात तुम्ही कुठेही जा तुम्हाला मिळेल, मेथी डाळ सांगा. ती 200 ग्रॅम आहे वजनाला आणि वाटीने म्हटलं तर ती 1.5 वाटी मेथी घेतली, अर्धी वाटी, 1 वाटी बडीशेप, अर्धी वाटी हळद, 1 वाटी धणे आणि मिरची पावडर घेतले 1 वाटी. तुम्हाला मिठाचं प्रमाण सांगते मी. 3 किलो कैरीसाठी हे 2 वाटे मीठ घेतलंय, वजनाला पकडलं तर ते पाव किलो किंवा 300 ग्रॅम तुम्ही एवढं घेऊ शकतात, कमी जास्त थोडंफार होतं, पण 300 ग्रॅम घ्या. आणि तुम्ही ह्या पद्धतीने या प्रमाणात जर लोणचं केलं ना तर तुमचं लोणचं बिलकुल खराब होणार नाही, बुरशी लागणार नाही. तर हे प्रमाण अगदी योग्य आहे. आणि अर्धी वाटी मी लसूण घेतलं आहे, काळी मिरी घेतली आहे, लवंग घेतली आहे, मसाला लवंग 1-1 चमचाचं हे प्रमाण घेतलेलं आहे मी, हिंग आणि लवंग 8 ते 10 लवंग घेतले. धने आपण थोडे मिक्सरला फिरून घेऊ आता, प्लस मोडवर फिरवायचं, जास्त बारीक नका करू. हे बघा थोडंसं हाताला असं जाडसर लागलं पाहिजे, जास्त पीठही करू नका. असं आपण आता हे सर्व जिन्नस आहेत ते वाटून घेऊ. बडीशेप घेतोय तेही आता फिरून घेऊ आपण मिक्सरला.
बडीशेप वाटून घेतली, ती तशीच आहे बघा, थोडंसं नॉर्मल ठेवायचं. रवा जसा असतो ना आपला 2 नंबर 1 नंबरचा तसा. मेथी दाणे, मिरी घेतलीत, काळी मिरी 1 टीस्पून, असे तुम्ही 15-20 मोजूनही घेऊ शकता. आणि ही मसाला वेलची घेतली 3, त्यालाही आपण बारीक करून घेऊ. वेलची आणि मिरे वाटून घेतले हे बघा, तेही थोडे जाडसरच ठेवा. लसूण चटणी करून घेऊ आपण, ते खूप महत्त्वाचं आहे, त्याच्याने चवही छान येते. त्याच्यात मिरची पावडर टाकून आत हे बघा, लसूण आणि मिरची पावडर टाकून कसं छान झालेलं आहे बघा, तुम्ही बघू शकता. कैरी आपली आता चांगली सुकून झालेली आहे. एक दिवसभर पूर्ण बाहेर ठेवलं, वातावरणामुळे काय झालं ती लवकर सुकली नाही म्हणून थोडा वेळ लागला. आता आपण मसाले बघू. आधी मीठ टाकून घेऊ. मिठाचा पूर्ण एक थर करून घ्यायचा आधी. आता ही राई डाळ आहे ती टाकून घेऊ आपण आणि असं व्यवस्थित पसरून घ्यायचं. धने पावडर टाकतोय आपण आता. बडीशेपचं पावडर केलेलं आहे ते टाकतोय आता. आता मेथी पावडर टाकतोय आपण, ते असं पसरून घेऊ. आता ते मसाला वेलची आणि मिरे पावडर केले ते टाकून घेतोय. हिंग घेतला आहे 1 चमचा, आपण नाश्ता करतो तेवढा चमचा हिंग घ्यायचा, हिंग टाकतोय आता. मिरची पावडर घेतोय लसूण टाकून बनवलेलं, लसूणची चटणी बनवतो आपण तसं बनवून घेतलं मिक्स करून, ते असं आता पसरून घेऊ आपण मसाल्यांवर.
रामबंधू मसाल्याचं एक पाऊच घेतलेलं आहे. 1 किलोला एक घेतलं तरी चालेल. आणि जर तुम्हाला शक्य नाही आहे सुके मसाले घरगुती तर तुम्ही असे पाऊचही वापरू शकता. 3 किलोला 3 वापरा आणि वरून फक्त तुम्हाला तेल टाकायची आवश्यकता राहील. आता मी एकच पाऊच घेतलेलं आहे कारण माझे घरगुती मसाले आहेत म्हणून मी एकच घेते. हे बघा रामबंधू मसाला आहे. तर आता आपण तो टाकून घेऊया मसाल्यांवर. आपले हे मसाले पूर्ण टाकून झालेत आता. आणि तुम्ही व्हिडिओ बघत असणार, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलच्या बाजूला बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल आधी तो तुम्हाला दिसेल. हे बघा शेंगदाण्याचं तेल घेतलंय मी गिनीचं 1 किलो तेल, 3 किलो कैरीसाठी 1 किलो तेल आपण यूज करतोय. तेल आपण आता चांगलं कडकडीत गरम करून घेऊ आणि गरम झाल्यानंतर त्याला थोडं थंड होऊ द्यायचं, नंतरच मसाल्यांमध्ये टाकायचं, नाही तर मग काय होतं आपले मसाले जळू शकतात. ह्या ज्या महत्त्वाच्या टिप्स आहेत ना हे तुम्ही लक्षात ठेवा, तुमचंही लोणचं असंच होणार. हे बघा आपलं तेल ना खूप कडकडीत गरम झालंय आणि त्याच्यात आपण एक लसूणची पाकळी टाकून बघू. हे बघा कशी तडतडते. आता आपलं तेल परफेक्ट गरम झालेलं आहे. आता त्याला आपण एखाद तास थंड होऊ देऊ आणि मग मसाल्यामध्ये टाकू. तेल गरम करून थंड केलेलं आहे आपण, आता ते ओतूया मसाल्यांमध्ये. हे बघा थोडं एक वाटी तेल आपण काढून ठेवणार आहेत, नंतर टाकू. चांगलं मिक्स करून घेऊ आता. हे बघा त्याचा सुगंधही मस्त येतोय, तुम्ही बघू शकता. हे बघा लवंग टाकतोय आपण लास्टला. टाकलेलं तेल आहे ना त्याच्यात आपण लवंग टाकली आहे, ते टाकतोय. बघा पूर्ण एक पाऊच तेल टाकलेलं आहे. थोडं थंड झाल्यानंतर आपण हळद टाकतोय. आता हळद चांगली मिक्स करून घेऊ. आपला मसाला पूर्ण थंड झालेला आहे. आता आपण ही कैरी मिक्स करून घेऊ.
हे बघा, अशी काचेची बरणी घ्या किंवा तुमच्याकडे चिनी मातीची असेल तीही तुम्ही वापरू शकता. आणि चांगलं धुवून त्याला एक दिवसभर उन्हात ठेवा आणि नंतरच त्याच्यात हे लोणचं टाकायचं, म्हणजे लोणचं आपलं खराब नाही होणार. थोडं वरती तेल टाकतोय आपण आता. 8 दिवसात आपलं लोणचं आता खाण्यासाठी तयार होणार आहे. ते चांगलं मुरेल. हे बघा, तुम्ही अशा पद्धतीने लोणचं टाकून बघा, तुमचंही लोणचं असंच चांगलं छानपैकी येणार आणि वर्षभर त्याला बुरशी लागणार नाही. बघू शकता तुम्ही. आणि swadisht menu चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी swadisht menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.